तर मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण आपल्याकडे अशा आटा बॅग असतात त्याचा वापर करणार आहोत आणि तुमच्याकडे जर आटा बॅग नसेल तुम्ही या ठिकाणी गोणीचा सुद्धा वापर करू शकता. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा लॉन्ड्री बास्केट बघणार आहोत. असं ऑर्गनायझर बघा ठेवण्यासाठी, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला एक गोल कट करण्यासाठी. इथं बघा मी एक गोल कट करून घेतलेला आहे. याच्यामध्ये बघा साडीचा कापड टाकला आहे, आतमध्ये गोणी टाकलेला आहे. या पद्धतीने गोल कट करून घेतला बघा मी. आता तुम्हाला माप दाखवते एक मी. बघा कुठून तरी एक खून करून घ्यायची अगोदर या राऊंडला. आता इथून आपल्याला मोजून घ्यायचं आहे बघा किती येतं आपला गोल तो. या पद्धतीने व्यवस्थित मोजून घ्यायचं, जेवढा तुमचा येईल ना थोडा मोजून घ्यायचा बघा. इथं येत आहे 36.5 इंच येत आहे, तर आपण 2 इंच 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत बघा. 37.5 इंच इथं घ्यायचं आहे आपल्याला. आता या ठिकाणी बघा एक तुम्ही कुठलं पण कापड घेऊ शकता, साडीचं कापड जरी घेतलं तरी चालेल, पण माझ्या इथं बघा एक याचा कापड आहे तो मी घेणार आहे, कुर्ता आहे तो त्याचा. तर बघा आपण आहेत ना आटा बॅग ते ओपन करून घेते मी. या पद्धतीने. आता याची उंची जी आहे ते आपण एवढी ठेवणार आहोत, थोडं सारखं कट करून घेते फक्त मी. याची उंची दाखवतो तुम्हाला किती आहे ती आटा बॅगची, तर 15.5 इंच आहेत बघा. तर उंची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला फक्त असं घ्यायचं आहे 37.5 इंच. तर इथं बघा दुसरी पण पिशवी मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण बघा मी हे कट करून घेतलेलं आहे 37.5 इंच बघा. इथं तुम्ही बघू शकता पूर्ण 37.5 इंच आपलं झालेलं आहे. आता याच साईज आपण दोन कापड घ्यायचे आहेत बघा, एक खालच्या साईडने आणि एक वरच्या साईडने. आता या ठिकाणी माझ्याकडे साडीचं कापड होतं ते मी घेतलेलं आहे कट करून. हे बघा इथं साडीच कट करून घेतलेली आहेत मी. आता इथं बघ खाली साडी आथरली आहे, वरून सुद्धा आपण असं हे करून ना याच्यामध्ये आपण शिलाई मारून घ्यायचं आहेत बघा.
बाकी एक्स्ट्रा आपण कट करून घेऊ नंतर. हे सगळ्यात आडव्या आणि अशा उभ्या शिलाई मारून घेते। एक असा पूर्ण पीस आपण तयार करून घ्यायचा याचा शिलाई मारून, नाही तर पिनअप वगैरे करायच्या आणि मग शिलाई मारायच्या। आणि बघा आपण हे कडेकडे मी या ठिकाणी शिलाई मारून घेतलेली आहे। आता इथं मध्ये सुद्धा आपण 2-3 शिलाई मारून घेऊ अशा उभ्या। व्यवस्थित पिनअप वगैरे करून शिलाई मारून घ्यायच्या। अगोदर कडेकडेने मारून घ्यायच्या आणि नंतर मध्ये मारून घ्यायच्या, म्हणजे सोपं जातं शिवायला पण। म्हणजे आपण बघा आटा बॅग 2 कट केला ना त्याला पण अगोदर एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ते इकडे तिकडे सरकणार नाही। तुमच्याकडे जर आटा बॅग नसेल तर तुम्ही या ठिकाणी गोणीसुद्धा वापर करू शकता, काय हरकत नाही आहे। तर या ठिकाणी आपल्या बघा आता शिलाई मारून झालेल्या आहेत या पद्धतीने। बघा असा मोठा असा एक पीस तयार करून घेतला आपण। हे बघा किती सुंदर आहे। आता आपण काय करायचं, फोल्ड करायचं बघा असं डबल फोल्ड ते कापड आणि कडेने एक शिलाई मारून घ्यायची सरळ। जेवढं आपण एक्स्ट्रा घेतलं होतं त्याच्यामध्ये तेवढ्या याच्यावरती शिलाई मारून घ्यायची या पद्धतीने बघा तयार होतं। आता जो राऊंड आपण कट केलेला आहेत ना तो याला बघा असं जॉईंट करून घ्यायचा। कुठल्याही एका साईडला तुम्ही पिन वगैरे लावून घ्यायची आणि शिवायला सुरुवात करायची। बघा अशी राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची। तर तुम्हाला मारून दाखवते शिलाई मी, पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची। हीच वस्तू तुम्ही विकत घ्यायला गेल तर खूप महाग भेटते बघा, नक्की सर्च करून बघा लॉन्ड्री बास्केट म्हणून ना। आणि आपण ती फक्त घरच्या घरी फक्त 7 ते 8 मिनिटामध्ये आपली तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खूप सोपी प्रोसेस आहे, जास्त काय मेजरमेंट वगैरे घ्यायची सुद्धा गरज नाही। वाटलं तिथं बघा आपण आता हे राऊंड जॉईंट केलं आहे ना या ठिकाणी तुम्ही नंतर पायपिंग वगैरे सुद्धा करून घेऊ शकता, जर धागे वगैरे जर निघत असतील तर।
काही काही साड्यांचे भरपूर सारे धागे निघतात आणि काही साड्यांचे निघत नाही. जर निघत असेल तर तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता। बघा या राऊंडला या ठिकाणी बघा आपला आता पूर्ण राऊंड बघा असा स्टिच झालेला आहे। इथे डबल शिलाई मारून घ्या आणि बघा आता पलटी करून घेते मी। आणि याच्यात ती राऊंडमध्ये गोणी टाकेल आहे ती पण एकदम जाडसारखी आहेत ना, त्याच्यामुळे आता बेस एकदम मजबूत सारखा झालेला आहे। हे बघा किती मोठी अशी आपली लॉन्ड्री बास्केट झालेली आहे। आता हिला आपण स्ट्रीप तयार करून घेऊ, म्हणजे पकडण्यासाठी हँडलसारखे। चल तुम्हाला दाखवते मी कसे शिवायचे ते पण दाखवते। या ठिकाणी मी बघा 18 इंचाची एक स्ट्रीप घेतलेली आहे, अशी एकदम जाड म्हणजे घेतलेली। असे 3-4 वेळेस फोल्ड करून स्ट्रीप तयार करून घेतलेली आहेत बघा। आता हिचे आपण 2 भाग करून घेऊ, कारण आपण 2 ठिकाणी लावणार आहोत याला। जसं आपण पिशवीला लावतो ना सेम त्याच पद्धतीने लावायचं आहे। चल तुम्हाला दाखवते बघा, तुम्हाला दाखवते। असं सुरुवातीला थोडंसं फोल्ड करायचं आणि शिलाई मागं पुढं करून पॅक करून घ्यायचं। एकदम छोटासाच व्हिडिओ आहे, जास्त मोठा पण व्हिडिओ नाही आहे। आता दुसऱ्या साईडला पण सेम तसंच लावून घ्यायचं आपण बघा। असं समोरासमोर ठेवायच्या बाजू आणि जॉईंट करून घ्यायचे स्ट्रीप। तर या ठिकाणी बघा आपले स्ट्रीप पण जॉईंट झालेले आहेत। आता या ठिकाणी तुम्ही बघा किती सुंदर आणि मोठी अशा साईजची आपली लॉन्ड्री बास्केट तयार झाली आहेत। बघा आता फायनल लुक कसा दिसत आहे। तुम्ही याच्यामध्ये कार्डबोर्डसुद्धा ठेवू शकता, म्हणजे पुठ्ठ्याचा असा गोलाकार कापूनसुद्धा आतमध्ये तसे ठेवायचे काहीच गरज नाही। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.